नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्रानुसार आपल्या शरीरामध्ये तारुण्यावस्थेत पित्त दोषाचं प्राबल्य असतं. पित्तदोष हा डॉमिनंट असतो. त्यातच आपली जी आजकाल चुकीची लाईफस्टाईल झालेली आहे, वेळेवर जेवण नाही, झोप नाही, सतत बाहेरचं खाणं, जंक फूड, यामुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतोय. पित्त वाढलं की त्यामुळे उष्णता देखील वाढते, शरीरामध्ये विविध टॉक्झिन्स, विषारी घटक देखील साठत जातात आणि उन्हाळ्यामध्ये तर हे जे पित्त उष्णता आहे ते वाढलं की त्याचा बऱ्याच जणांना त्रास हा जास्त होतो. त्यामध्ये प्रामुख्यानं लक्षण म्हणजे जळजळ होणं शरीराच्या कुठल्याही भागामध्ये, म्हणजे तळहात, तळपाय, डोळे, छातीमध्ये जळजळ, लघवी, शौचाच्या ठिकाणी जळजळ होणं किंवा रक्त अशुद्ध होतं, त्यामुळे विविध त्वचा विकार, पिंपल्स येणं, सतत तोंड येणं, बेंड येणं किंवा ब्लिडिंग, रक्तस्राव जो आहे तो देखील वाढतो, नाकामधून रक्त येणं किंवा इतर जे रक्तासंबंधित आजार आहेत तो देखील त्रास वाढतो. बरीचशी ट्रीटमेंट घेऊन झालेली असते. हा त्रास जितका जुना होत जाईल तितकाच तो नीट करण्यासाठी सुद्धा त्रासदायक ठरत जातो. यासाठी बरीचशी ट्रीटमेंट घेऊन झालेली असते, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक, तरीही देखील फरक पडत नाही. आजार जो आहे तो मुळापासून बरा होत नाही. किंवा ज्यांना हा त्रास नाही आहे त्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे शरीरामध्ये आपल्या पित्त दोष किंवा उष्णता साठत जाते, टॉक्झिन साठत जातात, विषारी घटक जे आहेत, आणि हे वेळच्या वेळी बाहेर काढणं गरजेचं असतं. म्हणजे ज्यांना त्रास सध्या आहे त्यांच्यामध्ये तर आज जो मी उपाय सांगणार आहे तो अतिशय प्रभावीपणे काम करतोच. शिवाय ज्यांना त्रास नाहीये त्यांना देखील पुढे जाऊन होऊ नये ही जी उष्णता आहे, पित्त आहे, विषारी घटक आहेत ते वेळच्या वेळी बाहेर काढले जावेत, यासाठी सर्वांनीच हा जो उपाय आहे तो करणं आवश्यक ठरत आहे, आपली जी आजकालची चुकीची लाईफस्टाईल आहे त्यामुळे. आणि तो जो उपाय म्हणजे त्यासाठी अतिशय साधा सोपा उपाय आहे, घरच्या घरी आपण करू शकतो, तरीही खूप प्रभावीपणे काम करतो. तो म्हणजे अगदी सहज कुठेही आढळणारा कडुलिंब, कडुलिंबाचा रस. चवीला अर्थातच हा कडू लागतो, परंतु आयुर्वेदामध्ये देखील सांगितलेला आहे कषाय तिक्त मधुरा पित्तम अन्येतु कुर्वते, म्हणजेच कषाय तुरट चव, तिक्त म्हणजेच कडू आणि मधुर म्हणजे गोड चवीचे जे नैसर्गिक पदार्थ आहेत ते पित्त कमी करतात. त्यातही जे गोड आणि कषाय तुरट चवीचे पदार्थ हे पित्ताचं शमन करतात, पित्ताला शांत करतात. परंतु कडू चवीचे जे पदार्थ आहेत ते मात्र पित्ताला मुळापासून आपल्या शरीराबाहेर काढून टाकतात. म्हणजे जे प्रमाणापेक्षा वाढलेलं किंवा प्रकुपित झालेलं पित्त आहे, उष्णता आहे, त्याला बाहेर काढून टाकतात.
तसंही आपल्या पूर्वजांची म्हण आहेच की औषध हे जितकं जास्त चवीला कडू तितकंच जास्त ते आजारांसाठी मारक असतं. हा रस बनवायचा कसा, तर एक तर 5 ते 7 कडुलिंबाची पानं कोवळ्या देठासकट जी असतात तर ती स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ती ठेचून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि ती ठेचून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातला जो रस आहे तो चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये उतरेल. आणि ठेचून घेतल्यानंतर त्यामध्ये 30 ते 40 ml पाणी टाका. त्याचं जे गाळून रस तयार होईल तो देखील 30 ते 40 ml त्याची क्वांटिटी असेल. तर तेवढा जो रस आहे तो सकाळी उपाशीपोटी आपल्याला घ्यायचा आहे. सलग 7 दिवस हा रस घ्यायचा आहे. रस घेतल्यानंतर किमान अर्धा तास दुसरं काहीही खाऊ पिऊ नका. चहा, कॉफी अशा उत्तेजक जी पेय आहेत त्यांचं सेवन तर अजिबातच करू नका. म्हणजे हा जो 7 दिवसांचा कालावधी आहे तर त्या पूर्ण 7 दिवसांमध्ये आपण चहा कॉफी जर का टाळलीत तर याचे जे रिझल्ट्स आहेत तर ते आपल्याला खूप छान पद्धतीने मिळालेले दिसतात. या उपायामुळे बऱ्याच जणांना म्हणजे कितीही ट्रीटमेंट घेऊन पथ्य पाळूनही फरक पडत नाहीये, पित्ताचा वगैरे त्रास असतो, तर अशांसाठी हा जो उपाय आहे हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. पेशंट्सचे देखील अनुभव आहेत. मी स्वतः देखील हाच उपाय केलेला आहे. मला देखील प्रचंड पित्ताचा त्रास होता तर त्यावेळेला आणि दरवर्षीसुद्धा म्हणजे प्रत्येकानेच आपल्याला कुठलाही त्रास असेल किंवा नसेल वर्षातून दोनदा म्हणजे उन्हाळा जेव्हा असेल तेव्हा पित्ताचा प्रकोप होत असतो आणि पुन्हा शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्याचं जे सेवन आहे ते करायचं आहे. सलग 7 ते जास्तीत जास्त 10 दिवसच आपल्याला हा रस घ्यायचा आहे, कारण कडुलिंब जो आहे तो शरीरातील कफ आणि पित्तदोष कमी करतो, परंतु वातदोष मात्र वाढवतो. त्यामुळे जर का खूप जास्त दिवस सलग तुम्ही घेतलात तर त्याचे वात वाढून काहीतरी दुष्परिणाम हे दिसू शकतात. शिवाय जेव्हा पावसाळा असेल, वर्षा ऋतू, तर त्यामध्ये सुद्धा वाताचा प्रचंड प्रकोप होत असतो त्या ऋतुमानामुळे, तर त्यावेळेला देखील शक्यतो हा जो रस आहे हा घेऊ नका. या रसामुळे फक्त म्हणजे पित्त उष्णता तर बाहेर काढलीच जाते आणि रक्त देखील आपलं शुद्ध होतं. स्त्रियांमध्ये गर्भाशयाची शुद्धी होते, शुगर, वजन कमी होतं, कोलेस्टेरॉलच्या लेवलसुद्धा मेंटेन केल्या जातात. असे अनेक याचे फायदे आहेत त्वचा विकारांमध्ये किंवा सौंदर्यविषयक तक्रारी काही तुम्हाला असतील, पिंपल्स आहेत, कुठलेही डाग आहेत, तर हे सर्व रक्ताच्या अशुद्धीमुळे असतात, उष्णता वाढल्यामुळे असतात, तर हे सुद्धा कमी होताना आपल्याला दिसतात. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी सुद्धा हा जो कडुलिंबाचा रस आहे तो मदत करतो. म्हणजे 10 वर्षाच्या वरील किंवा लहान मुलांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये सुद्धा पोटात जंत वगैरे वारंवार होत असतील आणि त्यामुळे पोटदुखी होत असेल तर त्यांना सुद्धा हा जो रस आहे हा खूप उपयुक्त ठरतो. तर सर्वांनी जरूर या रसाचं सेवन करा, आयुर्वेदाला आपलंसं करा आणि नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. काहीही माझ्याकडून सांगायचं राहून गेलं असेल, शंका असतील, प्रश्न असतील तर जरूर मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी सगळ्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
आजची माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून अशाच आरोग्यविषयक व्हिडिओसाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे आणि शेजारी घंटीचं देखील त्याच्या बटन दिलेलं आहे, बेल बटन, ते देखील प्रेस करा, जे जे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स हे त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.